टीम इंडियाचं जंगी स्वागत केलं जात आहे. चॅम्पियन्सची जी विजय मिरवणूक काढली जाते आहे त्यातली ही खास दृश्य आपण बघतोय. राहुल द्रविड आहे, त्याचबरोबर रवींद्र जडेजा आहेत, कुलदीप यादव आहेत आणि त्याचबरोबर जे बीसीसीआयचे जे मान्यवर आहेत ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
निश्चितच संदीप, आपण जर पाहिलं तर हे एक्सक्लुझिव्ह दृश्य सध्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहेत आणि ही अत्यंत महत्वाची दृश्य आहेत, कारण मोठ्या प्रमाणात हा आनंद जो आहे तो साजरा होतोय. कॅमेरा वन, कॅमेरा टू आणि कॅमेरा थ्री ची ही दृश्य खास तुमच्यासाठी आहेत, कारण एका कॅमेऱ्यात जर आपण पाहिलं तर स्वतः खेळाडू देखील आनंद साजरा करतायत आणि अभिवादन करतायत, ट्रॉफी उंचावतायत. दुसऱ्या कॅमेऱ्यात प्रचंड गर्दी, तिसऱ्या कॅमेऱ्यात जर आपण पाहिलं तर ही ओपन बस आपल्याला पाहायला मिळते.
आणि आपल्या सोबत समालोचक Chaitanya Sant आहेत. चैतन्य, zee 24 तास वर तुमचं स्वागत आहे. ज्या पद्धतीनं विजया दिवशी आपण zee 24 तास वर कार्यक्रम केला होता आणि त्याच वेळेला या विजयाबद्दल आणि या विजयी रॅलीबद्दल आपण बोललो सुद्धा होतो, तीच विजयी रॅली आपल्या डोळ्यासमोर आहे.
नमस्कार संदीप, अगदी खरं आहे. काय तो दिवस होता जी आपली बॅटिंग सुरू झाली होती. ऑफिसमध्येच होतो मी, पहिले दोन तीन विकेट आपले जात होते तेव्हा असं वाटत होतं की काय बाबा मिळणार आहे की नाही, विजेतेपद मिळतंय की नाही. पण शेवटी त्या लास्ट ओव्हरमध्ये गेल्या तीन ओव्हरमध्ये जे कमाल केली भारतीय गोलंदाजांनी आणि त्यानंतर विजय मिळवला. आणि त्यानंतर आपण वाट बघत होतो की तुफान आलं होतं तिकडे वेस्ट इंडिजमध्ये, सगळे आपले प्लेयर्स तिकडे रूममध्ये होते, सोशल मीडियावरती आपण व्हिडिओज बघत होतो, आतुरतेने वाट पाहत होतो की कधी रोहित शर्मा आणि कंपनी मुंबईत येत आहेत. आणि आपल्याला माहिती होतं, बीसीसीआयने अनाऊन्स करायच्या आधीच आपल्याला माहिती होतं की इंडियन टीम आली की मरीन ड्राईव्ह, क्वीन्स नेकलेस आणि wankhede stadium वरती हे येणार ही आपल्याला खात्री होती.
अगदी
कारण मुंबईमध्ये जो फॅन बेस आहे आणि जो सपोर्ट टीम इंडियाला मिळणार तो मला वाटत नाही अजून कुठल्याही शहरामध्ये मिळू शकतो. आणि जसे व्हिज्युअल्स तुम्ही दाखवताय आता टीव्हीवर, जो एक शब्द आपण नेहमी वापरतो, जनसमूह अक्षरशः आलेला आहे. की तिकडे समुद्र आहेत पण इथे निळा समुद्र आपण पाहतोय क्वीन्स नेकलेसवर, wankhede stadium वर. कमाल आहे ही भारतीय क्रिकेटची.
अगदी चैतन्य, या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर ज्या पद्धतीनं मिलर बॅटिंग करत होता आपण त्यावेळेला बोलत होतो आणि जबरदस्त अशा प्रकारची डिकॉकची बॅटिंग सुरू होती, त्यावेळेला कुठेतरी एक धडकी भरण्याचा प्रसंग होता आणि त्यातून भारतीय टीमनं कशा पद्धतीनं विकेट विजय खेचून आणला आणि आजची ही दृश्य.
संदीप, अगदी खरं आहे. आपण जर क्रिकेटिंग सेन्सने जर विचार केला तर तीस बॉलमध्ये तीस, हातात पाच विकेट आहेत. क्विंटन डिकॉक आहे, क्लासेन आहे, मिलर सुद्धा आहे. अशा वेळेला आपण कधी कधी हेही म्हणू शकतो अनालिसिस करताना,
आपण चैतन्य, मी जरा थांबवतोय तुम्हाला कारण wankhede stadium परिसरामध्ये ही team india पोहोचलेली आहे.
अगदी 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 निश्चितच संदीप, आपण जर पाहिलं तर वानखेडेमध्ये देखील सकाळपासून क्रिकेट प्रेमी जे आहेत ते जाऊन बसले आहेत, टीम इंडियाची वाट पाहत आहेत आणि त्यांच्यासाठी देखील हा ऐतिहासिक क्षण आहे.
रुबीना.
team india Wankhede स्टेडियमवर पोहोचलेली आहे. गेट नंबर एक मधून ही ओपन बस जी ती आत गेलेली आहे आणि आता wankhede stadium मध्ये देखील टीम इंडियाचा सत्कार होणार आहे.
अगदी चैतन्य, या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर wankhede stadium ची पस्तीस ते चाळीस हजारची आपण जर कॅपॅसिटी आहे असं म्हटलं तर या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर गेट बंद करायची वेळ आली आहे दोन तासानंतर. त्यामुळे क्रिकेट चाहते आपल्या टीमच्या स्वागतासाठी किती फुटून बाहेर आलेत याचा अंदाज आपल्याला येऊ शकेल. चैतन्य.
कॅपॅसिटी आपण म्हणतो पस्तीस हजाराची आहे, पण एकदा आवाज वाढला की असं वाटतं की कमीत कमी दीड लाख लोक तिकडे आहेत, कारण तसा बांधलेला आहे स्टेडियम, वारही येत असतं, आवाजही तेवढा मोठा वाढतो आणि मुंबईकर आहेत, मोठ्या संख्येने गेलेले आहेत, त्यामुळे धमाल ही येणारच आहे. आणि आपण हेच पाहिलं होतं दोन हजार सात साली सुद्धा, जेव्हा महेंद्रसिंग धोनीच्या टीम इंडियाने जिंकला होता T twenty world cup, Wankhede stadium वरतीच आले होते. दोन हजार अकराचा World Cup आपल्याला माहिती आहे, सचिन आणि महेंद्रसिंग धोनीने आपला जिंकून दिला होता, तो सुद्धा आपल्याच वानखेडे स्टेडियमवरती.
बिलकुल.
आपल्या भारतरत्न सचिन तेंडुलकरचा पुतळा कुठे आहे, तो सुद्धा वानखेडे स्टेडियमवरतीच. त्यामुळे wankhede stadium ऐतिहासिक मैदान हे आहे आणि मोठ्या संख्येने प्रेक्षक जाणार आहेत. कसं आहे संदीप, आपण म्हणतो की उद्या शुक्रवार आहे, त्यामुळे उद्या ऑफिस आहे, कॉलेज आहे, शाळा सुद्धा आहे, तरीही मुंबईकर मोठ्या प्रमाणात पोहोचलेले आहेत.
हम्म हम्म.
त्यांना माहिती आहे की रात्री कदाचित उशीर होऊ शकतो, पाऊस आला तर ट्रेन सुद्धा वेळेवर असतील का नसतील, तो सगळा विचार सध्या त्यांनी बाजूला ठेवलेला आहे. सध्या फक्त एकच विचार आहे, तो म्हणजे आपण टीम इंडियाचे सपोर्टर आहोत. उद्या शाळा, कॉलेज, ऑफिस जरा लेट जाऊ चालेल, पण हा क्षण बऱ्याच वर्षानंतर आलेला आहे, तेरा वर्षानंतर आलेला आहे आणि तो सेलिब्रेट झालाच पाहिजे.
Zee चोवीस तास.